नमस्कार, मी एक नवीन रेसिपी घेऊन तुमच्यासमोर आलेली आहे. आपण नेहमी कण्या ताक किंवा कण्या तव दूध हे घेतच असतो, पण आज मी इथे तुम्हाला फोडणीतला कण्या कसा बनवायचा हे दाखवणार आहे. याला आपण ताकातील कण्या किंवा फोडणीचा कण्या असंही म्हणू शकतो. त्यासाठी मी पंधरा मिनिट आधी एक वाटी कण्या आणि अर्धी वाटी ताक असं भिजत ठेवलेले आहे, कारण थोडंसं भिजवून ठेवल्यामुळे सॉफ्ट होतो. आता याला आपण फोडणी देणार आहोत. चला तर मग रेसिपी बघूया.
इथे मी सर्वप्रथम कढईमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम हो-, झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी एक अर्धी चम अर्धा चमचा मोहरी घातलेली आहे. मोहरी छान तडतडली की त्याच्यामध्ये आपण अर्धा चमचा जिरे घात घालूयात. त्याच्यानंतर मी थोडेसे कढीपत्त्याची चार ते पाच पानं घातलेली आहेत. कढीपत्ता भाजल्यानंतर मी एक चमचा उडीद डाळ घातलेली आहे. उडीद डाळ आपल्याला अग खरपूस भाजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर मी इथे थोडासा चना डाळ घातलेला आहे. मी एक चमचा चना डाळ घेतलेला आहे. चना डाळीमुळे आपल्या कण्याला एक वेगळा स्वाद येतो, त्यामुळे न विसरता चना डाळ घाला. आणि चना डाळ देखील लाल होईपर्यंत म्हणजे पूर्ण खरपूस भाजेपर्यंत त्याला भाजून घ्यायचा आहे. डाळ भाजल्यानंतर खमंग असा सुवास येतो, तेव्हा समजायचे आहे की आपला डाळ भाजून झालेला आहे. तोपर्यंत परतत राहूयात, कारण स्टीलच्या भांड्यामध्ये फोडणी करपण्याची शक्यता असते, त्यामुळे आपण हलवतच राहायचं आहे. आता याच्यामध्ये मी एक छोटा बारीक चिरलेला कांदा घेतला आहे. कांदा तुम्ही बारीक चिरून घ्या आणि कांदा देखील आपण गुलाबी रंग येईपर्यंत परतून घेऊयात. थोडासा कांदा परतायला वेळ लागतो, कारण मी गॅसचा फ्लेम बारीक केलेला आहे स्टीलचे भांडे असल्यामुळे, त्यामुळे सतत चमचा हलवत राहा, फिरवत राहा. आणि कांदा भाजून झालेला आहे. त्याच्यामध्ये मी अर्धा गाजराचा तुकडा घातलेला आहे. गाजर तुम्ही मी स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले होते. तुमच्याकडे गाजर नसेल तर तुम्हाला जे भाज्या आवडतात ते तुम्ही टाकले तरी चालतात. इथे मी अर्धा टोमॅटो बारीक चिरून घातलेले आहे. टोमॅटो थोडासा मऊ झाल्यानंतर मी इथे <laughs> मटार टाकलेले आहेत. आता याच्यामध्ये तुम्ही बटाटा टाकला तरीही चालेल, पण बटाटा थोडा जास्त शिजलेला घाला, कारण इथे लवकर तो भाजला जात नाही. आता याच्यामध्ये मी थोडंसं हिंग घातलेलं आहे आणि मगाशी जो आपण मिश्रण भिजवून ठेवला होता ताकातील कण्या, तो मी याच्यामध्ये घेतलेला आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. मिक्स झाल्यानंतर आता याच्यामध्ये मी पाणी घालणार आहे. एक वाटी जर आपला कण्या असेल तर चार पट पाणी घालायचं आहे, म्हणजे इथे मी चार वाटी पाणी घेतलेलं आहे, कारण कण्या शिजायला थोडा वेळ लागतो, मग कण्या हा लवकर घट्ट होतो, त्यामुळे तुम्ही जास्त पाणी घातला ना तरच तो पूर्ण शिजला जातो, नाहीतर मग तो चवीला कच्चा लागतो. आता याच्यामध्ये मी थोडंसं हळद टाकलेलं आहे. हे सर्व एकत्र फिरवून घ्या.
आता चवीनुसार थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि वरून थोडंसं आलं, आलं खिसूनच घालायचं आहे, कारण जे खिसून घातलेल्या आल्याचा स्वाद थोडासा वेगळा लागतो, म्हणून आलं मी सगळ्यात शेवटी घातलेलं आहे. आता आलं घातल्यानंतर परत एकदा फिरवून घ्या आणि एक उकळी येऊ द्यायची आहे. बघा कसा आपलं सारण घट्ट झालेलं आहे. अजून थोडं एक दोन ते तीन मिनटं आपण याला शिजू देऊयात. एक झाकण टाकून आपण दोन मिनटं शिजू दिलं की घट्टसा आपला कण्या तयार झालेला आहे. आता हा खायला तयार आहे फोडणीतला कण्या. Enjoy. Thank you.